नमस्कार मी ऋतुजा सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे आर चॅनलचं आपलं कोकण हे दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा गोंदिया जिल्ह्यामधल्या देवरी तालुक्यामधल्या ग्रामपंचायत मुल्लामधल्या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात रब्बी पिकांची लागवड केलेली आहे धान पिकासाठी पाण्याची सुविधा मिळावी यासाठी वीज विभागाकडे वारंवार मागणी करूनसुद्धा वीज पुरवठ्यामध्ये अडथळे येत होते आणि संदर्भात ग्रामपंचायत मुल्लामधील शेतकऱ्यांनी रात्री दहा वाजता जवळपास शंभरच्या वर शेतकऱ्यांनी वीज विभागाच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं आणि ह्या आंदोलनाची दखल घेत आमदार संजय पुराम ह्यांच्या पत्नी आणि जिल्हा परिषद सदस्या सविता पुराम यांनी आंदोलनस्थळी हजेरी लावून शेतकऱ्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्यांच्या मागण्यांना पाठिंबाही दिला यावेळी वीज विभागाच्या अधिकाऱ्यांनी लोडशेडिंग समस्या तात्काळ मॅनेज करून पुढील दहा दिवस शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासनसुद्धा दिलं आहे तसंच दहा दिवसानंतरही कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याची हमी अधिकाऱ्यांनी दिली आहे शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर दहा दिवसानंतर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर संपूर्ण कुटुंबासह वीज विभागासमोर आंदोलन करणार आहोत असा इशारा पूर्ण नाव सर आपलं नमस्कार मी प्रशांत विप्टी इंजिनियर देवरी सब डिव्हिजन आता जो लोडशेडिंगचा जो प्रॉब्लेम चालू होता त्याला आपण लोड मॅनेजमेंट करून आता जो पुरड्याचा दहा ते बाराचा होता टाईम त्याला आपण एक लोड मॅनेजमेंट करून त्याचा टाईम आपण आठ ते नऊ असा करणार आणि जो आठ ते जो दहा म्हणतो आपण त्याला आणि एक दहा ते बाराचा टाईम ह्या दोन टाईममध्ये त्याला आपण चक्राकार पद्धतीने रोटेट करणार म्हणजे कधी आठ ते दहा राहणार आणि दहा ते बारा ह्या टाईमिंगमध्ये राहणार जेणेकरून जो बाकीचा जो लोड आहे त्यांचा त्या टायमिंगचा जो रात्रीचा जो त्रास सहन करावा लागत आहे तो तो तात्पुरत्यारित्या निपटून जाईल बाकीचे जे जा आहे ते सात दिवसामध्ये जो प्रॉब्लेम आहे हा पूर्णपणे सॉल्व होऊन जाईल आपण एक शेतकऱ्यांना दहा दिवसानंतर हे पूर्ण तोडका निघाणार असा आपण म्हणणं तर ते तो तोडका निघाणार हो त्याच्यामध्ये कसं आहे देवरी सबस्टेशनचा एक नव्वद टक्के काम झालेलं आहे दहा पर्सेंट बॅलन्स आहे त्याच्यानंतर काय करणार इकडला जो काही लोड आहे पन्नास टक्के लोड आपण त्या देवरी सबस्टेशनवर टाकणार आहे जेणेकरून आपला लोडचा एक रिलीफ भेटणार आहे आणि त्याच्यामुळे म्हटलं त्याच्यानंतर काय होणार आपल्याला लोडचा जर रिलीफ भेटल्यानंतर आज लोड शेडिंगचा आणि लोड मॅनेजमेंटचा विषय संपून जाणार शंभर टक्के सर आज आम्ही सतरा मार्चपासून महावितरण कंपनीच्या वीज पुरवठ्या बाबतीत वारंवार भेटी घेतल्याच्या नंतर काही वार प्रश्न मार्गी न लागल्यामुळे आम्ही लायलाजा असतो एकवीस तारखेला त्यांना एक प्रतिवेदन दिलं आणि त्याच्यात मागणी केला की आमची शेतकऱ्यांची आणि गावकऱ्यांसाठी जो वीज पुरवठा आहे नेहमी सतत चोवीस तास आम्हाला पुरवठा करा परंतु तेव्हाही न करता कोणती कारवाई न करता रात्रीची सुद्धा त्यांनी लोडशेडिंग म्हणावं किंवा त्यांच्या मेंटेनन्स म्हणावं त्यांनी त्याने त्या पद्धतीनं चालू केला त्यामुळे ग्रामीण भागातील आणि आपला क्षेत्र हा आदिवासी बहुगल प्रभावित असल्यामुळे शासन स्तरावर याची नोंदसुद्धा आहे तरी पण सुद्धा या ठिकाणी शासन आणि प्र प्रशासनही कुंभकर्णाच्या झोपेत आहेत आणि शेतकऱ्यांना फाशेवर लटकवण्याचा कार्य करत आहेत आज आपण किती शेतकरी इथे आले या ठिकाणी मी लगभग पाचशे शेतकरी आणि गावकरी या ठिकाणी जमा झालो होतो काय आश्वासन दिले आपल्या या ठिकाणी आपले उपविभाग अभियंता उके सर यांनी सांगितलं की माझ्या स्तरावरची जी स्थिती आहे ती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत आठ ते दहा दिवसापर्यंत कोणतीही अखंडित सेवा देऊ शकत नाही त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आणि मी तुम्हाला दहा दिवसाच्या नंतर सतत वीज पुरवठा करण्याचे आश्वासन देण्याची त्यांनी हमी दिली नंतर पुरवठा झाला नाही तर काय पुढची भूमिका काय जर दहा दिवसानंतर जर नियमित जर पुरवठा झाला नाही तर आम्ही ठिया आंदोलन याच महावितरण उपकेंद्राच्या समोर परिवारासहित या ठिकाणी ठाणं ठेवण्याच्या आम्ही निश्चित केलेलं आहे नमस्कार मी सविता संजयपुरा महिला बाल माझी महिला बालकल्याण सभापती पुराडा जिल्हा जिल्हापद क्षेत्राची परिषद सदस्य आहे माझ्या क्षेत्रातली सर्व जनता इथे आलेली आहे त्या दिवशी पण त्यांनी मला बोलवलं होतं आम्ही पाठपुरावा करत होतो निवेदनसुद्धा त्या वतीने देण्यात आलं आत्ता मला फोन आलेला होता की इथे सगळेजणं जमा झाले म्हणून यांची भेट घेण्यासाठी आली आत्ताच सन्माननीय जे उईकी साहेब आहेत त्यांनी सांगितलं की लोड मॅनेजमेंट करून कसं थोडं कारण अंधाराचा त्रास भरपूर पब्लिकला होत आहे गरमीचे दिवस आहे या कालावधीमध्ये सायंकाळचं सा लोडशेडिंग नकोच पाहिजे आहे परंतु त्यांच्या पण काही समस्या असतात त्यामुळे ते त्यांनी केलेलं आहे परंतु नक्कीच त्यांनी जे सांगितलं तर ते त्यानुसार आम्ही पाठपुरा करत आहे समजा जर उद्या परवापासून जर आम्हाला तसं काही दिसलं नाही तर पुन्हा आम्ही अशाच पद्धतीने यांना भेटायला येऊ